AHMADNAGAR दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील तर प्रतिस्पर्धी म्हणून महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी आपापला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह गाजावाजा करत फॉर्म भरला. तर महाविकास आघाडीचे निलेश लंके यांनी वाढत असलेल्या उष्णतेमुळे आणि कार्यकर्त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी गाजावाजा न करता मोजक्या कार्यकर्त्यांबरोबर आणि दिव्यांगांची चेअर ढकलत ढकलत दिव्यांगांना बरोबर घेऊन त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याने जिल्हाभर तो एक चर्चेचा विषय बनला आहे. कार्यकर्त्यांनी हनुमान जयंतीच्या निमित्तानं पितळी व चांदीची गदा देऊन त्यांचा सन्मान देखील केला.
पहिली प्रतिक्रिया.
अर्ज आता आज हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आज अर्ज भरलेला आहे. मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक होणार आहे. आणि सगळ्यांना एक विश्वास देतो की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे काही अनेक प्रलंबित प्रश्न आहे, या मतदारसंघातील निराधार लोकांना आधार देण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी मी निर्णय घेतलेला आहे. आणि मला ह्या सर्व माझ्या मायबाप जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा एक विश्वास आणि खात्री आहे की ही लढाई आपण यशस्वीरित्या जिंकणारच.
ज्या पद्धतीने न कोणताही तामझाम न करता तुम्ही अर्ज भरला, त्याची मागची नेमकी भूमिका काय?
साहेब, इतकं टेम्परेचर आहे, उष्णता इतकी महाभयंकर उष्णता आहे आणि त्याचबरोबरीने आज हनुमान जयंती, प्रत्येक गावागावात हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे आणि उष्णता पण महाभयंकर आहे. आपणच आपल्या कार्यकर्त्यांना विठीस धरायचं, त्यापेक्षा आपणच जर साध्या पद्धतीने अर्ज भरला तर तोच सोयीस्कर होता ना. जर मी मोठ्या प्रमाणात आज शक्ती प्रदर्शनच करायचं म्हणलं तर लोकांनी काम धंदे सोडायचे, उन्हातानाचं नगरला यायचं, फॉर्म भरायचा, परत मागं जायचं, हनुमान जयंतीचे गावातले कार्यक्रम डिस्टर्ब. आज नगर शहरामध्ये ठिकठिकाणी चौका चौकात हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे, मग कुठेतरी ट्रॅफिकला अडचण होती, कुठेतरी रहदारीला प्रॉब्लेम येतो, पोलीस यंत्रणेवर दबाव येतो, प्रेशर होतो. त्यामुळं आपणच जर शांततेच्या मार्गाने फॉर्म भरला तर हे सगळं थांबतं ना.
काल मुख्य
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडेची रिपोर्ट, AHMADNAGAR.